तुम्ही छंदोगामात्य असाल, कुलेख्त्यार असाल, पण आम्ही महाराणी आहोत. गडावर पेशवे आहेत. पाऊसमाऱ्यातून गनिम फौजा मुलुखात दौडत आहेत. मोक्याच्या गडकोटांना घेर पडत आहेत आणि तुम्ही स्वारींना गडाबाहेर काढून ऐशा आरामात? कोण मजाल ही? रायगडाच्या दरुणी महालात अनावर संतापलेले लाले लाल झालेल्या येसुबाई उभ्या देही थरथर कापत होत्या. त्यांचे ते रूप बघून दिमतीच्या कुणबिणीही थरकून गेल्या. त्यांनी राणीसाहेबांना असं कधीच नव्हतं बघितलं. समोर उभे कवी कुलेश ते राजबोल ऐकूनच लटलट कापू लागले. काय जाब द्यावा हे न सुचल्यामुळे त्यांनी गर्दन खाली केली होती. खांद्यावरचे गुलाबकाठी उपरणे थरथर कापत होते. खास खबरगीर पाठवून येसुबाईंनी त्यांना संगमेश्वराहून तातडीने बोलावून घेतले होते. पेश येताच जबानीवर घेतले होते. परंतु राणी साहब, हमारी सुनिये, हम. कुलेश बोलू बघत होते. महाराणी त्यांचा एक शब्दही ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नव्हत्या. स्वतःशी बोलाव्या तशा त्या कुलेशांना सुनावीत होत्या. बेलाग फडाफड बोलत होत्या. पावली चंडी, झाला तिचा कृपाशीर्वाद. कधीच का केली नाही अशी उपासना आमच्या आबासाहेबांनी? केवढं होतं गुदरलं त्यांच्यावर. तुम्ही कवी म्हणवता, कसा शिरला कली तुमच्यात? येसुबाईंच्या कानीही उठलेल्या आवया पडल्या होत्या. अंगाचा तिळपापड झाला होता त्यांना त्या ऐकून. मध्येच थांबून त्या कवींना कुडीभर निहाळत होत्या संशयाने. कलुषा बादशहाचा हस्तक आहे ही कानी पडलेली जहरी बातमी तर त्यांच्या मनी टिटवीसारखी कर्कश केकाटत होती. काय बोलावे, कसे बोलावे त्यांना समजेना. आमच्या कानी आले तुमचं कर्तुक. बादशहाच्या वतीनं फितवा करून स्वारीला भलत्याच वाटेस लावणारी तुमची हवस जाणून आहोत आम्ही. शरम कशी वाटली नाही तुम्हास स्वामींच्या खाल्ल्या अन्नाचे असे पांग फेडताना? त्यांच्याशी खेळ ही आमच्याशी गाठ आहे हे समजून असा छंदोगामात्य. असह्य संतापाने कोंडीने येसुबाईंना नीट बोलताही येईना. अंगभर चरकलेल्या कुलेशांचे डोळे डबडबून आले. डुईवरचा पगडी घेर त्यांनी डुलविताच आसवांचे दोन थेंब त्यांच्या डोळ्यातून उडाले. काय केले नव्हते त्यांनी दौलतीसाठी? मथुरेहून राजांना बालपणी सुखरूप पाठविण्यात त्यांनी थोरल्यांना निष्ठेने धोका पत्करून मदत केली होती. राजांच्या वतीने शहजादा अकबरासह फिरंगी दरबारात वकिली जमवून तह साधला होता. जीव गलबलून उठला त्यांचा. झटकन पुढे होत त्यांनी राणीसाहेबांचे पायच धरले. त्यांनाही धड बोलवेना. रानी साहब, चाहे तो गर्दन उड़ा देना हमारी. हम कुलदेवता की शपथ लेते हैं चरणों में, हम बेईमान नहीं. कुछ भी कीजिए, हमारे राजा साहब को, बड़े स्वामी के इस दौलत को बचाइए. लहान मुलासारखे छंदोगामात्य स्फुंदू लागले.
येसुबाई शून्य झाला ते ऐकताना. झाल्या प्रकारात कुलेशांचा दोष नव्हता. असता तर ते राणीसाहेबांच्या भेटीलाच आले नसते. ते आलेच नसते तर मागचा पुढचा कसलाही विचार न करता निळोपंत खंडोजींना फौजबंदीने धाडून त्यांना जेरबंदच केले असते येसुबाईंनी. मग दोष होता तरी कुणाचा? राजांचा? एवढे बऱ्हाणपूर ते पणजी घोडे फेकणारे, प्रत्यक्ष औरंगलाच पिछाट घ्यायला लावणारे राजे, त्यांच्याबद्दल असे म्हणणारी शामत तरी होती कुणाची? दोष असलाच तर होता सभोवार पसरलेल्या असंख्यात कोत्या मनांचा, लाल चावलेल्या कैक जीवांचा. हाती पेटती मशाल द्यावी आणि वर धरायला कोणतेच छत न देता ऐन पावसात उभे करून ती तेवती ठेवा असे सांगावे तशी गत झाली होती राजांची. कुणी केले होते हे? जगदंबेनेच. नाहीतर आशीर्वादाचं बळ कमी पडतंय असे तरी काय यावे त्यांच्या मनी? येसुबाई काहीच बोलल्या नाहीत. मनोमन काही एक पक्का निर्णय घेऊन त्या दालनातून निघून जाताना कुलेशांना एवढेच म्हणाल्या, आता आमच्या जागी तुम्ही आहात. सावलीसारखे स्वामींच्या पाठीशी असा. आजच गड सोडा.